स्क्वेअर शेपची गंमत माहिती आहे का तुम्हाला? त्याला 4 बाजू असतात, 1 2 3 4 आणि 4 टोकं पण, 1 2 3 4. कसा ठोकळा दिसतो ना स्क्वेअर? हो, स्क्वेअर म्हणजे चौरस किंवा चौकोन. तुम्हाला माहिती आहे का, स्क्वेअर कुठूनही बघितला तरी चौरसच दिसतो. आता तुम्हाला चौरसची गंमत सांगतो. पहा ही खिडकी, चौरस. पहा ही लादी, चौरस. पहा ही फ्रेम, चौरस. पहा ही उशी, चौरस. त्याची खेळणी पण चौरस. सापशिडीचा डाईस पण चौरस. कॅरम चौरस. त्याला सगळं चौरस खायला आवडतं बरं. ब्रेड चौरस, चॉकलेट चौरस, चीज चौरस, बिस्किट चौरस आणि चिक्की चौरस. गमतीदार आहे ना हा चौरस? आता तुम्हाला तुमचा दादा चौरस काढून दाखवेल.
काढून दाखवतो स्क्वेअर शेप. तर स्क्वेअर शेपला साईड असता 4. तर मी तुम्हाला काढून दाखवतो स्क्वेअर शेप. हा फर्स्ट, हा सेकंड, हा थर्ड. तर आहे स्क्वेअर शेप मधून तर ड्रॉइंग. तर मी तुम्हाला फर्स्ट ड्रॉइंग काढून दाखवतो, ते आहे त्याचं नाव हाऊस.
तुम्ही पण ट्राय करून बघा.
काय मग, तुम्ही काढून पाहिलं का चौरस? ह्या चौरसला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? स्क्वेअर. स्क्वेअर. तुम्हीही बोला माझ्या बरोबर, स्क्वेअर स्क्वेअर. वा, शाबाश. चला आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. अजून कोणकोणत्या गोष्टी दिसतात तुम्हाला ज्या स्क्वेअर शेपमध्ये आहेत? शोधा पाहू. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.